श्रीनिवासजी, तुम्ही नेहमी म्हणत असता मंदी हीच संधी, तर सर्वसामान्य गुंतवणूकदारांच्या दृष्टीने तुम्ही या काळात काय मार्गदर्शन कराल त्यांना?
सगळ्यात पहिले तर पॅनिक होऊ नये. लोकांचं काय होतं, ते मार्केटची पडझड बघून ते पॅनिक होतात. आणि हे कोणावर होतं? सामान्य आणि नौके गुंतवणूकदार, ज्यांनी याच्या आधी मंदीच पाहिली नाही. याच्या आधी अशी मंदी नाही झाली का हो? यार, ही मंदी तर क्षुल्लक म्हणावी. अशी मोठी मंदी लेहमन ब्रदर्सच्या वेळेस झाली, अशी मोठी मंदी कोविडच्या वेळेस झाली. 12-12%, 11-11% मार्केटला सेलर लॉक लागलं. नुकती रिसेंट झालेली मंदी म्हणजे 4 जूनला लोकसभा इलेक्शनचे रिझल्ट लागले, त्या दिवशी पण भरमसाठ मार्केटने मंदी पाहिली. तर उगाच विचलित होऊन काय होतं, जे चांगले शेअर घ्यायला तुम्हाला खूप वर्ष लागतात सांभाळायला वगैरे, विचलित होऊन ते एकदम पडीक भावात. अच्छा उमेशजी, काय आहे, मागच्या 8 महिन्यात 6 महिन्यात बाजार सेन्सेक्स आणि निफ्टी टॉपपासून 16-1% घटला असेल, पण असे अनेक शेअर आहे. उदाहरणार्थ टाटा मोटर्स तो 50-55% घटलाय. जर टाटा मोटर्स सारखा ब्लू चिप 50-55% घटू शकतो, तर बाकी स्टॉकचं काय बोलूयात. आणि ही एक मिथ म्हणजे आपण म्हणतो ना, नुसतं ऐकीव गोष्ट, सत्य काही नाही की मोठे शेअर सेफ असतात. जेव्हा पडझड होते, गारा पडल्या की ते श्रीमंतांना पण पाय पाय चालत असेल तर मारा होतो गारांचा आणि साध्या माणसाला पण होतो. तर असं काही नाही की मोठे शेअर पडत नाही. टाटा मोटर्स तर मी फक्त एक नाव दिलं, असे अनेक शेअर, हिरो मोटर्स जो 6300 होता तो जवळपास 3600 वगैरे आला. तर असे मोठे शेअर सुद्धा घटतात. छोटे शेअर किंवा मोठे शेअर असं म्हणण्यापेक्षा त्याचं विभाजनीकरण आपण क्वालिटी स्टॉक्स तुमच्या हातचे सुटू नये, सामान्य गुंतवणूकदाराने घाईघाईत चांगले शेअर विकू नये.